कमेंट्स काय येतील ना ते खरंच सांगता येत नाही. हे फक्त एकदा बघून ठेवा, मग तुम्हाला सांगते कमेंट काय आली होती. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण कच्च्या कैरीचे दोन चटपटीत पदार्थ करूयात. अगदी पटकन होतात आणि चविष्ट सुद्धा. तर इथं मी दोन कैऱ्या घेतल्यात मध्यम आकाराच्या. एक तर त्याला पाड लागलाय आणि थोडीशी किडकी पण आहे. तर आता ही बाजूला ठेवून देऊयात आणि दुसरी जी kairi आहे ना ती पण चिरून बघूयात. बाहेरून अजिबात कळलं नाही की ही kairi किडकी असेल, पण आत चिरल्यानंतर दिसली. तर आता ही दुसरी चिरून घेऊयात आणि आता तुम्हाला सांगते की कमेंट काय आली. हा व्हिडिओ जेव्हा फेसबुकवर पोस्ट केला ना तेव्हा हातात kairi घेतलेली बघून एक दोन ज्योतिषांनी मला मेसेज केलाय की तुमचं हाताच्या रेषा बघून भविष्य सांगतो. बापरे, हसून हसून पडलो खरं तर. कोणाला कशाचं तर कोणाला कशाचं. तर इथं मी आता ही जी kairi आहे ना ती चिरून घेतली. आपण अगदी झटपट होणारं कैरीचं फुटं करतोय. फुटं म्हणजे तात्पुरत्या स्वरूपाचं लोणचं. हे जे आहे ना ते फक्त दोन दिवस टिकतं, जास्ती टिकत नाही. वर्षातनं एकदाच करायला मिळतं आणि चवदार पण होतं. म्हणून जोपर्यंत कैऱ्या आहेत ना तोपर्यंत हे फुटं एकदा नक्की करून बघा. आमच्या घरी तर सगळ्यांना आवडतं, तुम्हालाही आवडेल अशी आशा करते. आणि जिथे आवडेल ना तिथे पटकन लाईक करायला विसरू नका. तर आता या कैरीच्या ज्या फोडी आहेत ना त्या फोडी मी एका बाउलमध्ये काढून घेतल्या. इतकं पटकन होतं आणि चविष्ट होतं की मुलं अगदी आवडीनं खातात. तर आता या ज्या फोडी आहेत ना त्या फोडीला आपण पहिल्यांदा लाल तिखट लावून घेणार आहोत. रंगाचं वापरा किंवा तिखटपणाचं वापरा. तिखट आवडत असेल ना तर तिखट वापरा. नंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि त्यानंतर खिसलेला गूळ घालायचा. आता जेवढी आपली kairi आहे ना त्याच्या दीडपट तरी गूळ लागतो बरं का. आणि kairi जर का आंबट असेल ना तर दुप्पट गूळ घातलात ना तरीही चालेल. कितीही गूळ असला ना तरी खपतो. आणि हो, डायबिटीसची माणसं चवीला म्हणून नक्कीच खाऊ शकतात बरं का, खूप खाता येणार नाही. तर आता हे सगळं घालून म्हणजे तिखट, मीठ आणि गूळ घालून ही kairi आपण पाणी सुटे तोपर्यंत बाजूला ठेवून देऊयात. आता इथं मी अगदी अर्धी वाटीच हरभऱ्याची डाळ भिजवली होती. आता ही जी भिजलेली डाळ आहे ना यामध्ये आपण उरलेल्या कैरीचे तुकडे घालूयात. आता जेवढी डाळ ना तर ती किती आंबट होईल याचा अंदाज घेऊन, kairi किती आंबट आहे याचा अंदाज घेऊन मगच कैरीचे तुकडे याच्यामध्ये घालायचे. आणि नंतर पुन्हा याच्यामध्ये सुद्धा चवीनुसार लाल तिखट घालायचं. लाल तिखटाच्या ऐवजी हिरवी मिरची जरी वापरलीत ना तरीही चालेल, पण हिरव्या मिरचीपेक्षा तिखटाचा रंग खूप छान येतो. चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्सरमध्ये ओबडधोबड फिरवून घ्यायचं. आता बघा ही डाळ मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर कशी तयार होते ना ती दाखवते. याला आम्ही आंबा डाळ किंवा वाटली डाळ म्हणतो.
आता ही झटपट खायची आहे म्हणून अशी केली आहे, नाहीतर डाळ भिजत घालून डाळ वाटून घेऊन त्याच्यामध्ये तिखट, मीठ, साखर घालून घ्यायचं आणि नंतर ही जी डाळ आहे ना ती जेव्हा आयत्या वेळेला आपल्याला खायची आहे त्यावेळी खिसलेली kairi फक्त घालायची आणि वरून गार झालेली फोडणी घालायची, म्हणजे डाळ अजिबात लवकर खराब होत नाही. तर या पद्धतीने करतात. आज झटपट पण दाखवली आणि दुसरी पण तुम्हाला रेसिपी सांगितलेली आहे. तर आता इथं मी तेल तापत ठेवलं, तापलेल्या तेलामध्ये फोडणी करून घ्यायची, मोहरी घालून घ्यायची, हळद घालून घ्यायची आणि हिंग घालायचा. भरपूर हिंग घाला, हिंगाचा वास खूप छान लागतो. आणि ही फोडणी आता आपण गार करत ठेवणार आहोत. फोडणी गार का वापरायची, तर हे दोन्ही पदार्थ खराब होऊ नयेत म्हणून. गरम फोडणी घातली ना ती की हे पदार्थ पटकन खराब होतात. मग ही गार झालेली म्हणजे फोडणी अशी आपण वरनं घालून घेणार आहोत. हे बघा आता किती खमंग आणि चटपटीत पदार्थ तयार झालाय सांगा बरं. अगदी सॉसला मागं सरेल एवढी छान चव या फुट्याला येते बरं का. आणि ही आंबा डाळ कशी वाटली, आवडली ना? चला व्हिडिओ पटकन लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. आणि हो, मला माहिती आहे कैरीचा सीझन चालू झालाय, त्यामुळे तुमच्याकडं आता एक तरी kairi फ्रीजमध्ये असणारच आहे. तेव्हा एकाच कैरीचं का होईना पण हे फुटं नक्की करून बघा बरं का. आणि त्याच्यातलीच जर एखादा तुकडा राहिला तर ही डाळ सुद्धा करून बघायला अजिबात विसरू नका. उन्हाळ्याच्या दिवसात गारवा देणारे आणि चटपटीत पदार्थ खावेसे वाटतात. तर इथं मी पान वाढून घेते. पहिल्यांदा मीठ वाढून घेतलं, मीठ मधोमध वाढायचं आणि समोरचा ज्या ठिकाणी जेवायला बसलाय त्या अंदाजानेच वाढायचं. तर समोर ताट ठेवल्यानंतर पहिल्यांदा मीठ दिसेल, नंतर डाव्या बाजूला लोणचं घालायचं, कोशिंबीर घालायची किंवा चटणी घालायची. जे थोड्या प्रमाणात खाल्लं जाईल ना असं डाव्या बाजूला घालायचं आणि नंतर उजव्या बाजूला भाजी घालून घ्यायची. वाटीची आमटी उजव्या बाजूला, ताकाची आमटी उजव्या, ताकाची वाटी उजव्या बाजूला, म्हणजे जे भरपूर प्रमाणात खावंसं वाटतंय ते उजव्या बाजूला घालायचं. मधोमध एक पोळी घालून घ्यायची आणि नंतर भात वाढायचं बरं का. तळण मधोमध घालायचं. चला आपलं पान तयार आहे.